बाबा आज आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी महावितरणने कोणतीही पूर्वसूचना न देता जबरदस्तीने बसवलेल्या स्मार्ट प्रीपेड व टीओडी मीटरच्या विरोधात सावंतवाडीत तीव्र आंदोलन उभं राहिलं आहे ग्राहकांना आर्थिक संकटात लोटणाऱ्या या निर्णयाविरोधात विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेनं आज सावंतवाडीत महावितरण कार्यालयासमोर साखळी उपोषण मंगेश तळवणेकर यांच्या नेतृत्वाखाली केलं आहे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी विशेषतः आम्ही महाराष्ट्राचं म्हणणार नाही पण सिंधुदुर्ग ना जिल्ह्यापुरतं आम्ही बोलेन की जो काय आता आतापणा सुरू केलेला आहे की पूर्वीचे आमचे इलेक्ट्रॉनिक जे मीटर होते ते मीटर पद्धतशीरपणे चालू होते एखादा मीटर जर नादुरुस्त झाला तर तो मीटर दुरुस्त करण्यासाठी कार्यालयाकडे घेऊन आम्ही येत होतो कार्यालयातून दुरुस्त करून मीटर पुन्हा तो आम्हाला बसवला जात होता आता मीटर जरी नादुरुस्त दुरुस्त जरी असला तरी काही मीटर असं अचानक येतात त्यांचे कर्मचारी येतात म्हणा किंवा कोणत्या तरी ठेकेदाराची काही माणसं येतात व स्मार्ट प्रिपेड मीटर आणून बसवतात हो घरातल्या कोणत्याही मालकाला याची कल्पना नसते किंबहुना महिला भगिने आमच्या घरी असतात त्यावेळी येऊन बसवतात ते, बस हो ते तुमचा मीटर नादुरुस्त झाला आहे म्हणून बस बसविला आहे पण त्यात आता कसं आमचं जसं मोबाईलचं रिचार्ज मारलं जातं आणि तो रिचार्ज संपल्यानंतर ज्या पद्धतीने मोबाईल बंद होतो त्या पद्धतीने आता पुढे हळूहळू त्यांनी सुरुवात केलेली आहे त्या पद्धतीने ते मीटरचं कार्ड मारल्यानंतर रिचार्ज मारल्यानंतर तो रात्री समजा एक दोन वाजता एखाद्याच्या घरी आजारी त्यांचे आई वडील असेल किंवा कोणाचे तरी सासू सासरे असतील आणि त्यांना पंख्याची गरज असेल, असेल रुग्णालयात शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी एखादा रुग्ण जर गेला असेल आणि कार्यालयात त्यांच्याकडे जर ते रिचार्ज संपलेलं असेल तर ती लाईट जाणार म्हणजे त्या रुग्णाचं काय होईल जे नातेवाईक संत आता आय सी यूमध्ये कोणतरी रुग् रुग्ण असेल किंवा व्हेंटिलेटरवर असेल जर लाईट गेले तर जा, ते रुग्ण किंवा सामान्य माणसं काय करणार ह्यासाठी आम्हाला या स्मार्ट मीटरचा पूर्णपणे आमचा विठ्ठल रुकुम शेतकरी संघटनेचा विरोध आहे आम्ही गेले महिनाभर या बाबतीत त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत तो मीटर ज्या ज्याने जिथे जिथे मीटर जे बसवलेले आहेत गुपचूप ते मीटर गुप त्याने तातडीने काढून नेवावे ही आमची प्रमुख मागणी आहे लाईटच्या पोलावर म्हणा सोसायटीच्या जे जुने मीटर काढून दिले तिथले म्हणा नंतर दुसरी आमची एक महत्त्वाची मागणी असे अशी राहील की आता शासकीय कार्यालयाकडे चाळीस ते पन्नास कोटी रुपये यांचे थकीत आहेत महाराष्ट्र विद्युत महामंडळाचे चाळीस पन्नास कोटी रुपये थकीद आहेत आणि आमच्या ग्राहकाकडे जर समजा एखाद्या ग्राहकाचं एक लाईट बिल दोन महिन्याचं राहिलं तर ते न सांगता गुपचूप तिकडे काढून घेऊन जातात आणि त्यांचं कनेक्शन बंद केलं जातं पण चाळीस पन्नास कोटी हे शासकीय कार्यालय जिल्ह्यातील थकीत असल्याने त्यांचा मीटर मात्र ते कट करू शकत आहे कारण सामान्य माणसाचा कोण विचारणारा नसतो आणि तो लाजेने कोणाला सांगू शकत नाही दोन दोन महिने असे कितीतरी ग्राहक काळोखात आपल्या मुलांना अभ्यास सुद्धा करायला त्यांना मिळत नाही परंतु हे दुर्दैव आहे हे सुद्धा त्यांनी बंद करायचं जर शासकीय कार्यालयाची सगळी तातडीने जर त्यांनी वसुली केली तरच मग आमच्या सा सामान्य जिल्ह्यातल्या शेत ग्राहकाच्याच ठिकाणी जाऊन ते त्याने करेक्शन मरा माझ्याकडे आकडेवारी बी घेतलेली आहे किती थकीत शासकीय आहे आणि किती थकी आमच्याकडे लाईट चोरी होत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात निदान या सगळ्या गोष्टीतून आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा जर त्यांनी जर हे केलं आम्हाला या याद हे दिली सूट दिली कारण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आमची शाळेची विद्यार्थी म्हणा दहावी बारावी म्हणा हा रिझल्ट सगळ्यात महाराष्ट्रात एक नंबर लागतो मग अशा परिस्थितीत आमच्या जिल्ह्यातील जर ही परिस्थिती जर त्यांना बदलायची असेल तर आमच्याकडे तातडीने हे स्मार्ट मीटर तातडीने त्याने दिलेले आहेत ते रद्द करावे आणि आमची जी मागणी दुसरी आहे की आमचा पूर्व जे आमच्या आणि रिडिंग आम्हाला कळतंय मीटरवर रिडिंग जे घेऊ घ्यायला मुलं येतात ते आम्हाला कळतंय बाबा किती रिडिंग आहे आणि आम्ही किती वापरले लाईट आहे ते कार्ड मारल्यानंतर आम्ही समजा एक महिन्याचं कार्ड मारलं आणि जर त्याने पंधरा दिवसात संपलं तर आम्हाला त्यातलं काही कळणार नाही म्हणून आमची प्रमुख आणि मुख्य मागणी आहे जे मीटर बसवलेले आहेत ते तातडीने काढून द्या आणि दुसरी म्हणजे आमचे आता आमचा जर इलेक्ट्रॉनिक पूर्वीचा मीटर आहे तो त्याने चालू करावा जिल्ह्यातील आठशे मुलं आज आमचे ते रिडिंग करायला फिरतात गोरगरीब मुलांची गोरगरीब घराण्यातली मुलं आहेत ते आज लागणार एक तर आमच्याजवळ रोजगार नाही आहे आणि अशा परिस्थितीत जर हे जर असं चालू राहिलं तर आम्हाला ते परवडणार नाही म्हणून आमच्या जिल्ह्यातील कुठल्याही पक्षाचे राजकारण राजकारणी असू दे सत्ताधारी असू दे विरोधी असू दे त्यांनी जातीनिशी ते लक्षात करायला पाहिजे आज आम्हाला पोलिसांनी बंधन घातलं होतं की मंगेश आम्हाला बोलून घेतलं काल साहेबांनी सांगितलं ऐंशी माणसाच्या वर जरा आणू नको जमावबंदी आदेश लागू आहे आणि साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज जास्त लोकांना येण्याचं आवाहन केलं काल मी संध्याकाळपासून सगळ्यांना फोन करून सांगितलं जास्त मेजॉरिटी नको आहे आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे जमावबंदी असल्या होळीचा उद्या सट आहे त्यामुळे आम्ही ठराविक प्रत्येक गावातून आपापल्या वतीने आपल्या एसटीने किंवा आपल्या गाडीने ही आलेली ठराविक मंडळी आहेत आणि यापुढे जर आमचे सगळे मागणे मान्य नाही जातो तर आम्ही हजारो लोकांचा होळीनंतर मोर्चा घेऊन जाणार आहोत हे मात्र शासनाने आणि महाराष्ट्र विद्युत मंडळाने याची नोंद घ्यायला हवी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल